नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश मयेकर, राईड विथ ऋषी या यूट्यूब चॅनलवरती हा कोकणचा वाटाड्या पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण आलो आहोत मालवण देऊळवाडा येथे सातेरी देवीच्या मंदिरात. चला तर मंडळी, हा सातेरी मंदिर कशा प्रकारे सजवलेला आहे, नवरात्री उत्सवात कशा प्रकारे देवी आईची पूजा अर्चना केली जाते हे आज आपण प्रत्यक्षात पाहूया. हे पहा, आता आपण मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. ह्या एक साईडला, उजव्या साईडला महापुरुष मंदिर आपल्याला इथे पाहायला भेटेल. वरती पिंपळाचं झाड आहे मस्त मोठा छान, आणि खाली हा महापुरुष मंदिर तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपण आता आलो आहोत महापुरुष मंदिराजवळ आणि या महापुरुष मंदिराच्या बाजूनेच रस्ता गेलेला आहे सातेरी देवी मंदिराकडे. हे पहा, भक्तजनांच्याही मोठ्या गा- प्रमाणात गाड्या आपल्याला पार्किंगला असलेल्या पाहायला भेटत आहेत. हे पहा चारी साईडला. आता आपण देवी आईच्या दर्शनाच्या मंदिराच्या दिशेला निघालो आहोत. हे पहा, भक्तजनांची गर्दी येता जाताना आपल्याला पाहायला भेटत आहे. चारी साईडला ही कोकणची हिरवळ आणि हे पहा सातेरी मंदिर पाहू शकता. चला आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया. आता आपण मंदिराच्या पाठच्या साईडला आहोत. काही लोक महाप्रसादाचा लाभ घेताना आपल्याला पाहायला भेटतील. हे पहा, आता आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आलेलो आहोत. ते महाप्रसादाच्याही मोठ्या प्रमाणात जेवणाची सोय केलेली आहे. चला आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. आपले सबस्क्रायबर काही भेटत आहेत यूट्यूबचे. हे पहा, मंदिर कसं छान प्रकारे सजवलेलं आपण पाहत आहोत चारी साईडला. हे पहा, इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक भक्तजनांच्या चेहऱ्यावर उत्साह पाहायला आपल्याला भेटत आहे. हे पहा, चला तर आपण आता मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात प्रवेश करूया. वाव, मस्त छान. हे पहा, किती सुंदर असं छान मंदिर सजवलेलं आहे. चला आपण देवीचं दर्शन घेऊया आता आपण. हे पहा,
आकाश प्रार्थना करतात. विनंतीप्रमाणे साथ देऊन घर कुटुंबाकडे सुख समाधान लाभो. काही अडी अडचणी असेल ह्या घडली ते पायाखाली घाल पूर्ण राज्य मिळवला.
गुरुजी काही गाऱ्हाणे घालतानाही आपल्याला पाहायला भेटत आहेत. काही भक्तजन देवीच्या पाया पडताना आपल्याला पाहायला भेटतील.
त्या देवी आईच्या आदिशक्तीची आराधना केली जाते. या नऊ दिवसांच्या उत्सवामध्ये नऊ देवींची पूजा केली जाते आणि प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट माळ अर्पण केली जाते. हे पहा, आपण समोर पाहत आहोत. या माळा अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते असे म्हणतात, भक्तांना आशीर्वाद देते असे मानले जाते. आणि असेही म्हटले जाते की या उत्सवामध्ये समाजामध्ये आणि संस्कृतीमध्ये एकतेची भावना वाढते. फुलांनी एकदम सजलेली आहे देवी आई.
दत्ताराम खवणेकर. बायदेवी माते तू म्हणून का सात्र्या तुझ्या साथ आज वास्ते करत दत्ताराम खवणेकर या लेकरात तुझा असन तुझ्या साथ वास्ते करत ते लेकरांना नवरात्र उत्सवाची जी काय ओटी भरूची ती लेकरांना जेवणात भरलेली असायच्या तू राजी राखले उभी राह. काही चूक भूल झाली क्षमा करून आज लेकरा जशी आजपर्यंत साथ दिलं साका शब्दात उभी राहिली उभी राहून तिची कुलदेवता घरचो आकार नाही नेरूची दुकानदार महापुरुषाक राजी कर. आज नारायण रामेश्वराचा या करून कर पूर्ण राजी राखले उभी राहू आणि आजपर्यंत आजपर्यंत साथ दिलं तशी पुढे साथ देऊन आज लेकराचा भलाता करून दाखव अशी तुका विनंती करते. विनंती एक मान दी राखतो स्वामी घेतो.
देवी आईचं मुखदर्शन झालेलं आहे. आता आपण मंदिराला प्रदक्षिणा घालूया. घालून घेऊया. हे पहा, छान असं देवी आईचं मंदिर, देवी आई कशी सजलेली आपल्याला पाहायला भेटत आहे. या साईडलाही काही देव पाहायला भेटतील आपल्याला. हे पहा. आणि आपल्या या देवी आईच्या सातेरी देवीच्या मंदिराच्याच पाठीच हा वारुळ आपल्याला भाग पाहायला भेटेल तुम्हाला. हे पहा, मंदिराच्या पाठी हा वारुळाचा भाग आपल्याला पाहायला भेटेल. कोणी कोणी पाहिला आहे हा मंदिर नक्की मला कमेंट करून सांगा. हे पहा वारुळ उंच असं.
बायदेवी माते तुझ्या साथ वास्ते करत जसं या लेकरांना जी काय कोणी घातली कोणाची ओटी भरलेली असायच्या तू राजी राखून उभी राहून काही चूक झाली क्षमा करून आजपर्यंत जशी साथ दिली तशी पुढे साथ देऊन कुटुंबाचं मान उन्नती करतो.
हे पहा, भक्तजनांची अजूनही गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला भेटेल.
आज वेळेवर तुझी काय कामाला तू राजी राहू अशी तुका विनंती करतो. विनंती मान दी राखतो स्वामी.
इथेही काही
रुजवण असं म्हणतात. रुजवण काही लावलेले आपल्याला पाहायला भेटतील.
अशी आपण मंदिरात प्रवेश केला तेव्हा गर्दी कमी होती, आता अजून गर्दी वाढत चाललेली आहे. आणि छान प्रकारे असं मंदिर सजवलेलं आपण पाहू शकता.
मुखदर्शन झालेलं आहे देवीचं आपला. मंदिर देखील कौलारू मंदिर आपल्याला पाहायला भेटेल. हे पहा, इथे आता महाप्रसादाचाही लाभ घ्यायचा आहे आपल्याला. इथे काही स्वयंपाकी आपल्याला देवीचा महाप्रसाद बनवताना आपल्याला पाहायला भेटत आहे. हे अन्न देवतांना अर्पण करण्यापूर्वी अत्यंत शुद्ध आणि पवित्र पद्धतीने तयार केले जाते, तुम्ही पाहू शकता. आणि देवतांना अर्पण केल्यावरच ते महाप्रसाद बनते असे म्हणतात. हे वादक देवी आईचं. हो जरा लवकर पटापट हात चालवा
हे पाठवतलो आई मंदिरात डायरेक्ट.
डायरेक्ट.
मग ते इले नाही, मग ते इले नाही.
हा काही आपले युट्यूबर सबस्क्रायबर भेटत आहेत आपल्याला.
हेचो पाठव, हेचो फोन लावतो.
लावा लावा.
आबू
काय काय मेनूत काय काय आहे जेवणाच्या?
मेनू बटाटा भाजी, कुर्मा असा, पायनॅपल शिरा,
हा पायनॅपल शिरा. धन्यवाद काका माहिती दिल्याबद्दल.
लोणचा पापड.
तेव्हा मंदिराच्या चारी साईडला भक्तजनांची मोठी गर्दी आपण पाहत आहोत. या मंदिराच्या समोर काही दीपस्तंभ आपल्याला पाहायला भेटतील. इथे तीन दीपस्तंभ, एक आहे हे पहा उंचावर, आणि तुळशीचं वृंदावन, आणि हे वरती आपल्या माडांच्या रंगा, ही कौलारू घरं. चला आता आपण हे भोजनाचा स्वाद घेऊया. भोजनाची लाईन जरा मोठी लागलेली आहे, जरी गर्दी कमी आहे आता.
भरपूर वाढतं त्याका कमी वाडा म्हणून सांग.
भरपूर वाढता, कमी वाढाक सांगू हो, आमचा लिमिट वाढा.
हा जरासो जरासो पुरे पुरे.
होय, आतमध्ये बसले हा.
धन्यवाद. मंडळ मंडळ आपले शतशः आभारी आहे.
वाटाण्याची भाजी,
बस पुरे.
पायनॅपल शिरा.
थोडी थोडीशी टाक, थोडीशी थोडीशी कमी कर, कमी कमी कर, कमी कर, कमी कर, कमी कर.
लाईव्ह चालू आहे आमचं युट्यूब चालू आहे आपला.
शिरा थोडासा.
सगळ्या सासूबाई लाईनीत बसल्या जेवण का रे बघा. जेवा जेवा दाबून जेवा, मागून घ्या, लाजू नका.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला देवी आईचा तो नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये येईपर्यंत tata, bye bye, take care.